दबाव आणला जातोय, वयस्कर बाबा लोकांना उचलून नेल्या जातंय, पोरांना शिव्या दिल्या जात आहे आमदाराकडनं बदनापूरमध्ये. अरे ही लोकशाही आहे, शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. तुम्ही जेवढं दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा प्रचंड या ठिकाणी ज्वाला होऊन हे भडकणार. मग ही माझी जनशक्ती आहे. त्या दोघांनी फक्त एवढी पब्लिक या ठिकाणी त्यांच्याकडून जमा करून दाखवा, मी माघार घेतो. आणि तो जातीवंत खानदानी श्रीमंत आहे म्हणायला लागलाय स्वतःला. यांना जनतेला यांचे पैसे नको, तुम्ही किती श्रीमंत राहा तिकडं. एखादं चांगलं कॉलेज आहे का विचारा बरं एका जिल्ह्यामध्ये. ही काँग्रेस पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही भाजप पक्षाची निवडणूक राहील नाही आता. कारण ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे.
काही दिवस जवळ तशा पद्धतीचे आरोप सुद्धा मोठ्या प्रमाणात होते त्यांच्यावर.
नाही, काय आरोप नाही आणि आरोपावर आता जनता विश्वास ठेवत नाही. जनतेला कळून चुकलंय की पंचवीस वर्ष यांनी लुटलंय आणि दोन हजार नऊ ला एक निवडणुकीला आलता तो, आता दोन हजार चोवीस ला पंधरा वर्षानंतर जागा झालाय आणि तो जातीवंत खानदानी श्रीमंत आहे म्हणायला लागलाय स्वतःला. तर ते काय जनतेला आता भावणार नाही. यांना जनतेला यांचे पैसे नको, तुम्ही किती श्रीमंत राहा तिकडं. जनतेला गोरगरिबाला विहिरीचा प्रश्न, घरकुलाचा प्रश्न, गायगोठ्याचा प्रश्न, गाईच्या दुधाच्या भावाचा प्रश्न, काळ्या मातीत पिकलेल्या त्या सोन्याच्या भावाचा प्रश्न हवाय. यांना जनतेला काय आसामला जमीन वगैरे कुठं घ्यायची नाही.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अ, असा वाद सध्या सुरू आहे मतदारसंघामध्ये, काय सांगाल त्यावर?
मग ही माझी जनशक्ती आहे. त्या दोघांनी फक्त एवढी पब्लिक या ठिकाणी त्यांच्याकडून जमा करून दाखवा, मी माघार घेतो. हीच जनशक्ती विरुद्ध हे जनशक्ती त्या धनशक्तीला टक्कर द्यायला या ठिकाणी निघाली आहे. कारण यांनी लुटलंय शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी, यांनी पंधरा वर्ष पंचवीस वर्ष खाल्लंय.
बऱ्याचदा बोललं जात आहे की अ, खूप काही पद्धतीनं पैसे वगैरे दिले जात आहेत किंवा कुणाकडनं तरी पैसे येत आहेत, कुणा कुणाकडनं तरी पैसे
हे बघा, मला आता सगळ्या गोष्टी माहित आहे, पण मी लहान तोंडी मोठा घास घेऊ शकत नाही. दबाव आणला जातोय, वयस्कर बाबा लोकांना उचलून नेल्या जातंय, पोरांना शिव्या दिल्या जात आहे आमदाराकडनं बदनापूरमध्ये. प्रचंड असा या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे, आचारसंहितेचा भंग या ठिकाणी होतोय. दबाव आणायचा लोकशाही तंत्र, अरे ही लोकशाही आहे, शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. तुम्ही जेवढं दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा प्रचंड या ठिकाणी ज्वाला होऊन हे भडकणार आणि आग जर तुमच्या घरापर्यंत पोहोचली तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पळावं लागणार आहे. तुम्ही लुटलाय ना आता पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष दिले ना तुम्हाला. तुम्ही मागच्या वेळी हॉस्पिटलवर गादीवर झोपून निवडून आले ना, आता तुम्ही तुमचे लेकरं बाळ नातरुंड पुत्रुंड सुना पोरं सगळे घेऊन रस्त्यावर उतरले भरून. कशासाठी? पुन्हा पंचवीस वर्ष आम्हाला द्या, पुन्हा आम्हाला आसामला शेती घेऊ द्या, पुन्हा आमच्या आमदार पोराला आमदार होऊ द्या, पुन्हा माझ्या लेकीला एकदा पुन्हा आमदार होऊ द्या, पुन्हा माझ्या सुनाला एकदा जिल्हा परिषद सदस्य होऊ द्या. ही यांची भावना आहे.
काय वाटतं तुम्हाला एक युवक म्हणून युवकांचा प्रतिसाद जर पाहिला तर खूप छान आहे तुमच्या
तर युवक म्हणून तरुण पोरांनी ही निवडणूक हातात घेतली आहे आणि कुठल्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाच्या घोंगड्या घेऊन, पक्षाच्या चटाया घेऊन यांच्या मागे फिरावं. प्रत्येक आई बापाला वाटतं की आपल्या पोरांना शिकावं, मोठं व्हावं, नोकरीला उद्योग धंद्याला लागावं, नोकरीच्या संध्या आपल्या पोरांना मिळावं. म्हणून तरुण पोरांची ही लक्षात आलेली गोष्ट आणि एवढ्या वेळी सर्व वयस्कर ज्येष्ठ नागरिकांनी तरुण पोरांच्या पाठीवर थाप दिलेली आहे. हे बघा, हे दोघंही जंगाड मालमत्ता यांच्याकडे, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन यांनी हे पैसे कमवले.
एकंदरीत अ,
हे लोकांना असा भास निर्माण करायचे मागचे पंचवीस वर्ष झाले की पैसा असाल, करोडपत्याची अवलाद असाल तरच आपण निवडून येतं.
मग आता मी गावागावात जाऊन लोकांना सांगितलं, मतदारांना सांगितलं की राजा हो, तुम्ही जेव्हा मतदान करायला त्या शाळेच्या लाईनमध्ये उभं राहता, ते मतदान करायला मध्ये ते मास्तर तुमच्या बोटाला शाई लावतं, ते तुमच्याकडनं पैसे घेतं का? नाही. मतदान करायला पैसे लागत नाही, तुमच्या बोटावर शाई लावून तुम्हाला मतदान टाकायचं असतं. हा पैसा कशासाठी? तर हे तुमच्या वाळूच, तुमच्या रस्त्याचा प्रश्न, तुमच्या शाळेच्या बिल्डिंगचा प्रश्न, तुमच्या हॉस्पिटलचा या ठिकाणी हा पैसा आहे, तुमच्या शिक्षणावर आलेला हा पैसा आहे, तुमच्या आरोग्यावर आलेला पैसा, यांनी हा खाऊन या ठिकाणी निवडणुकीत तुम्हालाच तो पैसा ते देत आहेत.
जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीचे उद्योग मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे होते अजूनही झालेले नाही.
मतदारसंघामध्ये काही कामं झालेले नाही, मतदारसंघ उद्ध्वस्त आहे. मला नाही तर तुम्ही या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना विचारा, तरुणांना विचारा, एखादं चांगलं कॉलेज आहे का विचारा बरं एका जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मोठं असं एखादं कॉलेज आहे का जिथं पोरं शिकून I I T ला जाता, एम I am ला जाता? नाही आहे. एखादा डॅम बांधलाय का, एखादं धरण बांधलंय का? काळ्या मातीवर पिकवून शेतकरी खातं, तर ते डॅम बांधलं का? शेतकऱ्याला समृद्ध बनवण्याचं काम केलं का? नाही. पंचवीस वर्षात बंगले बांधले, आसामला शेत्या घेतल्या आणि ते म्हणते मी खानदानी इकडं हे आहे, मालदार आहे, मला कोणाची गरज नाही. यांना जनतेची काहीही गरज नाही, हे आता जनतेच्या लक्षात आले.
तुमचा मॅनिफेस्टो आम्ही ऐकलेला आहे. आता त्यामध्ये आणखी कशा पद्धतीने तुम्ही वाढीव तरतुदी किंवा ऍड करणार आहेत गोष्टी, सगळ्यात प्रामुख्याने युवक, युवकांशी निगडीत आणि शेतीशी निगडीत, कारण शेतकरी वर्ग सगळ्यात जास्त आहे आपल्या.
दोनच गोष्टीवर मी जास्त काम करणार आहे. अठरा पगड जातींचे तर प्रश्न आहे, समाजाचे प्रश्न आहे, दीन दलित गोरगरीब बांधवांचे प्रश्न आहे, पण मुख्यतः पहिला प्रश्न शिक्षणाचा आहे. कारण ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे या पोरांची भविष्य कोणी बदलू शकत नाही. यांच्या लेकरानं घेतलेलं यांचं आयुष्य बदलू शकतं, यांच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण यांचं पिढ्या बदलण्याची ताकद त्या शिक्षणात आहे. एक शिक्षण व्यवस्था आपण मजबूत करण्याचं काम करू आणि दुसरं शेतकरी समृद्ध करण्याचं काम करू. प्रत्येक गावाला पाटाचं पाणी कसं जाईल, प्रत्येक गावात शेती समृद्ध कशी होईल, हे काम या ठिकाणी करू. कारण शेतकरी राजा आहे, शेतकरी पिकवतं स्वतः खातं म्हणून त्याला राजा म्हणतात. पण पाणी नसलं तर बाबा हो शेती पिकत नाही, शेतीला पाणी नसलं शेतीत काही उगत नाही. मग प्रत्येक गावात पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत या जालना जिल्ह्यामध्ये.
एक उमेदवार म्हणून तुम्ही मतदारसंघामध्ये भेटी देतायत, पाहणी करतायत, काय जाणवते बरं परिस्थिती? सध्या उन्हाळा सुद्धा चालू आहे.
भयंकर परिस्थिती आहे तिकडे. त्या बरंच आता मी नाव घेत नाही, पूर्ण मतदारसंघात अशीच परिस्थिती आहे. काही लोकांना राहायला घरं नाहीत हो, चाळीस वर्ष झाले घरं नाहीत, प्यायला पाणी नाहीत, स्वच्छ पाण्याचे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, गाय गोठ्याचे अजून प्रश्न आहेत, राहायला पत्रामध्ये लोक राहतायत. प्रचंड विदारक अशी अवस्था या जिल्ह्याची झाली आहे. पंचवीस वर्ष एखाद्या माणसाला जर का सत्ता दिली तरी सुद्धा त्याला जर का बायका पोरांना रस्त्यावर उतरून भर उन्हामध्ये मतदान मागावं लागत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कशाला तुम्हाला पाहिजे सत्ता पुन्हा तुमच्या?
म्हणजे दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि दोन हजार चोवीस ची निवडणूक ही अत्यंत वेगळी आहे, कारण त्यावेळेस तर तुमच्याकडनंच ऐकायला मिळते की त्यांनी दवाखान्यात थांबून
हा हा झोपून निवडून आले ते त्यावेळेस, आता येणार नाही. आता जनता त्यांना झोपानवर आहे. कामच केलं नाही ना हो, कामच केलं नाही ना. काम केलं असतं दिलं असतं मतदान, किंवा दादान काम केलं. दादान काय कामं केले? मोठमोठाले रस्ते आणले, बरं रस्ते आणले त्याच्या टक्केवाऱ्या घेतल्या. हे पुरावे माझ्याकडे, पुरावे काढून ठेवले मी, टक्केवाऱ्या घेतल्या. मला कॉन्ट्रॅक्टर लोक सांगता भाऊ यांना एवढी टक्केवारी घेतली, त्यांना तेवढी टक्के.
टक्केवाऱ्या घेतल्या आणि शेतकऱ्याच्या इमारतीमध्ये पैसे खाल्ले, शेतकऱ्याच्या पोराला शिकण्यासाठी जी शाळा होती त्याच्यात पैसे खाल्ले, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार केला. लोक उबले. आता लोकांना माहिती आहे आपल्यासाठी लढणारा, अर्ध्या रात्री रस्त्यावर येणारा, जीवांच्या आकांताना तरुणांचे प्रश्न त्या लोकसभेत मांडणारा तरुण पोरगा आपल्याला भेटलाय आणि तो आपल्यासाठी लढणार आहे.
काही जण म्हणतात की मंगेश साबळे यांच्यामुळे कोणाला तरी फायदा होईल, कोणाला तरी नुकसान होईल, या गोष्टीकडे कसं?
मंगेश साबळेमुळे फक्त जनतेला फायदा होणार आहे, लक्षात ठेवा मायबापो. ही काँग्रेस पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही भाजप पक्षाची निवडणूक राहील नाही आता, ही तुमच्या लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. ही तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी, <coughs> आरोग्य ठरवणारी निवडणूक आहे.